नवापूर तालुक्यातील कोळदा येथे विघ्नहर्ता ग्रुपतर्फे सातव्या दिवसाच्या गणपती बाप्पांची मिरवणूक काढण्यात आली. जेसीबीद्वारे गुलाल उधळण करत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषानं आणि गुलालानं आसमंत लाल झाले. विसर्जन मिरवणुकीमध्ये आबालवृद्ध, युवक युवती, महिलांनी सहभागी होत बाप्पाला निरोप दिला. कोलदा येथील सातव्या दिवसाच्या बाप्पाच्या विसर्जनासाठी पंचायत समिती सदस्य राजेशदादा गावित, अभयसिंग दादा वसावे पोलीस पाटील, तेजस वसावे सरपंच कोळदा, अश्विन वसावे अध्यक्ष विघ्नहर्ता ग्रुप कोळदा, क्षितिज वसावे उपाध्यक्ष विघ्नहर्ता ग्रुप कोळदा, जयेश वसावे संचालक शेतकी संघ, प्रसेनजित वसावे, अजय वसावे खजिनदार, परिमल वसावे, शिरीष वसावे, चेतन वसावे, रोशन वसावे, अक्षय वसावे, हर्षद वसावे, हर्षल वसावे, प्रतीक वसावे, शिशू वसावे, सूरज वसावे उपस्थित होते. गावकऱ्यांनी, मंडळाच्या सदस्यांनी, बाप्पाच्या भाविकांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये बाप्पाचा जयघोष करत गुलाल उधळत मिरवणुकीमध्ये सहभागी होत बाप्पाला पुढच्या वर्षाचं आमंत्रण देत यावर्षी निरोप दिलाय. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.